अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या आहे मौनी अमावस्या, उद्या नऊ फेब्रुवारी उद्या मौनी अमावस्या आहे आणि उद्याची जी काही अमावस्या आहे ती पितरांना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. बघा, जेव्हा आपण खूप सेवा करतो आणि आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नाही असं तुम्हाला जर वाटत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, प्रत्येक कामात तुम्हाला फक्त अडथळेच येतात, कोणतेच काम तुमचं यशस्वीपणे पूर्ण होत नाही, तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येतं किंवा काही असो, मुलाबाळांचे लग्न जमणं असो किंवा शिक्षणात त्यांना अडथळे येतात किंवा कोणतंही तुमचं काम अर्धवट राहत असेल तर बघा अशा वेळेस तुम्हाला पितृदोष असू शकतो. आणि कसं आहे, आपण जेव्हा देवांची सेवा करतो ना आणि आपले पितर जर संतुष्ट नसतील, पितरांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीमागे नसेल तर आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नाही. आपल्याला जेव्हा पितृदोष असतो तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण अशा काही छोटे छोटे उपाय आणि सेवा आपण करत असतो त्या आपण नक्कीच करायला पाहिजे. आणि बघा, अशा विशिष्ट दिवशी आपण जेव्हा सेवा आणि कोणतेही उपाय करतो त्याचं फळ आपल्याला कितीतरी पटीने जास्त मिळत असतं. म्हणून उद्याची जी काही अमावस्या आहे मौनी अमावस्या, तर ही अमावस्या पितरांना आणि मातालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. उद्याच्या दिवशी काय सेवा करायच्या, उपाय करायचं हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत आणि अजूनही तुम्हाला असे दोन उपाय करायचे आहेत. आपल्या पितरांना सद्गती मिळावी, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी तुम्हाला एक खूप छोटा आणि खूप साधा सोपा आणि खूप छान असा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. आणि बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कालच्या व्हिडिओमध्येही काही सेवा उपाय बघितले आहेत, ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जो काही उपाय तुम्हाला सांगणार आहे तो सुद्धा तुम्ही अवश्य करण्याचा प्रयत्न करा, खूप प्रभावी असा उपाय आहे. तर बघा, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला उद्या काय करायचं आहे. उद्या मौनी अमावस्या. मौनी अमावस्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मौन पाळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही असं ठरवून घ्या की मी एक तास मौन पाळणार, दोन तास पाळणार किंवा कमीत कमी माझी आंघोळ म्हणजे सकाळी उठल्यावर आंघोळ होईपर्यंत मी मौन पाळणार. नाही तुम्हाला दिवसभर जमलं तर आंघोळ होईपर्यंत मी मौन पाळणार. बघा, जेव्हा तुम्ही मौन पाळून उद्याच्या दिवशी जर तुम्ही मौन धारण करून जेवढी जास्तीत जास्त देवांची सेवा केली, देवाचं जेवढं जास्तीत जास्त तुम्ही देवांचं नामस्मरण केलं तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला उद्या मिळणार आहे. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल मौन धारण करून तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एक तास, दोन तास, अर्धा तास किंवा कमीत कमी सकाळी अंघोळ होईपर्यंत तुम्ही मौन धारण करू शकता. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला उद्या काय करायचं आहे. तुम्हाला आज म्हणजे आजच रात्री तुम्हाला एक लोटा भरून पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे किचन ओट्यावर आणि ते पाणी जे काय आहे तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावर तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. असं पाणी जेव्हा तुम्ही लोटा भरून पाणी भरून ठेवतात ओट तुमच्या किचन ओट्यावर आणि ते जर पाणी तुमच्या उंबरठ्यावर तुम्ही शिंपडलं, तुमच्या अंगणात शिंपडलं तर ते डायरेक्ट आपल्या पितरांपर्यंत पोचत असतं असं म्हटलं जातं आणि आपले पितर संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून हा जो काही उपाय आहे अगदी साधा सोपा उपाय आहे पण तेवढाच प्रभावी आहे. तो उद्या सगळ्यांनी अवश्य करावा. असंही तुम्ही रोजही असं लोटाभर पाणी किचन ओट्यावर ठेवून तेच पाणी तुम्ही उंबरठ्यावर शिंपडू शकता, ज्या जेणेकरून तुमचे पितर संतुष्ट होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये कधीच अडथळे येणार नाहीत. त्यानंतर बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उद्या तुम्हाला तुमचं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, जाळ जळमटं काढायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. त्याच त्याचप्रमाणे बघा, तुमच्या जवळपास जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल, पिंपळाचं वृक्ष असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा आता तुम्ही कणकेचा लावा किंवा आपला पणती लावून या किंवा स्टीलचा लावा, कोणताही लावा तुमच्या मनाप्रमाणे. तर अशापर्यंत तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि पिं असं म्हणतात की पिंपळ वृक्षामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि त्यातल्या त्यात भगवान विष्णू साक्षात पिंपळ वृक्षामध्ये विराजमान आहेत. आणि बघा, असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी पिंपळा पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे जर तुम्ही उद्याच्या दिवशी एक दिवा तिथे लावून आला आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा उपाय शंभर टक्के प्रभावी आहे. तुम्हाला जर पैशांच्या कोणत्याही अडचणी चालू असतील ना, आर्थिक समस्या, तर तुम्ही हा उपाय दर अमावस्येला तुम्ही करू शकता आणि उद्याच्या दिवशी तर अवश्य कराच. तर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही तेलाचा लावू शकता, तिळाच्या तेलाचा लावा, मोहरीचा लावा किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जे काही तेल वापरता त्याचा तुम्ही दिवा लावू शकता. फक्त आपला भाव शेवटी महत्त्वाचा असतो. त्यानंतर दिवा लावून आल्यानंतर तुम्हाला तिथे एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. अकरा वेळेस मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला पिंपळा वृक्षाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊ देत. त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू देत, मला कोणत्याही कामामध्ये कधीही अडचणी येऊ देऊ नका, अशी तिथेच बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि मग आपल्या घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या पिंपळ वृक्षाखाली एक दिवा नेऊन लावायचा आहे, अवश्य लावण्याचा प्रयत्न करा.
तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.